Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हेल्मेट नाही म्हणून चलन ऐवजी पत्रकालाच मागितली रोख रक्कम. वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनची मागणी. सात दिवसात चौकशी करून कारवाई, पोलीस उपअधीक्षक आयुष नोपानी. इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनला आंदोलनापूर्वीच पोलीस अधिकाऱ्यांचे लेखी आश्वासन. हेल्मेट नाही म्हणून ऑनलाईन चलनाच्या ऐवजी नगद रक्कम मागत अरेरावीची भाषा वापरल्याप्रकरणी वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करत त्याचे निलंबन करण्यात यावे, या मागणीसाठी शनिवारी पाच एप्रिल रोजी इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे आमिर खान, सुनील भारती यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न डफडं बजाव बोंबाबोंब आंदोलन करण्यात येणार होते. मात्र शनिवारी पाच एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता पोलिसांचा मोठा फौजफाटा आंदोलनस्थळी दाखल झाला. कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी आंदोलकांमध्ये मध्यस्थी करत पोलीस उपअधीक्षक आयुष नोपानी यांची भेट घालून दिली. आंदोलकाचे शिष्टमंडळ यांनी उपअधीक्षक श्री नोपानी यांची भेट घेत घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर श्री नोपानी यांनी तातडीने येत्या सात दिवसात चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांना चौकशी करण्याचे निर्देश श्री नोपानी यांनी दिले आहेत. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. पोलीस उपअधीक्षक आयुष नोपानी यांना भेट दिलेल्या शिष्टमंडळामध्ये इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे जालना जिल्हाध्यक्ष आमिर खान, उपाध्यक्ष Sandeep Bharti, press council of Maharashtra Jalna जिल्हाध्यक्ष दीपक शेळके, नाझीम मनियार, बासित बेग, तरंग कांबळे, गणेश सातपुते यांचा समावेश होता. दरम्यान आंदोलन स्थगितीनंतर ओबीसीचे नेते नवनाथ वाघमारे यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. पोलिसांनी वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश लावावा. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असताना काही पोलीस अधिकाऱ्यांमुळे पोलिसांचे नाव बदनाम होत आहे. पोलिसांनी अवैध वाळू उपसा, सट्टा, मटका यावर लक्ष केंद्रित करावे. सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या काही पोलीस अधिकाऱ्यांनी आता पत्रकारांनाही त्रास देणे सुरू केले आहे. या गंभीर विषयाकडे पोलीस अधीक्षक यांनी लक्ष द्यावे, अशी मागणी श्री वाघमारे यांनी यावेळी केली. नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनीही आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला असून येत्या सात दिवसात पोलिसांनी योग्य ती कारवाई न केल्यास संघटनेच्या वतीने पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून लढा देणार असल्याचे स्पष्ट केले. प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्र जालना जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांनी पोलिसांनी येत्या सात दिवसात चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले, यावर समाधान व्यक्त केले आहे. त्याचबरोबर चौकशी करताना योग्य पद्धतीने चौकशी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करत एकांगी चौकशी केल्या गेल्यास भविष्यात आमिर खान यांच्या आमरण उपोषणात कौन्सिलचे जालना पदाधिकारी सहभागी होतील असा इशाराही दिला. यावेळी जावेद खान, लहू गाडे, सुयोग खर्डेकर, मुजीब शेख, आकाश माने, शिवाजी बावणे, सुनील नरोडे, शेख सलीम, विलास गायकवाड, रईस शेख, गणेश सातपुते, आरिफ सय्यद, मझहर सौदागर, गणेश जाधव, शब्बीर पठाण, लेवी निर्मल, सय्यद अफसर, अशफाक पटेल, नदीम सय्यद, श्रीपत नरेश, विकास बागडे, प्रेम जाधव, नरेंद्र जोगड, शेख शकील आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आज आम्ही अ, आंदोलनाचा इशारा दिला होता. अ, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला अ, ऑफिसला बोलून अ, त्यांनी आम्हाला सात दिवसात त्याच्यावरती कठोर जी कारवाई आहे लिगली ती होणार आहे. त्यामुळं आमचं आजचं आंदोलन फक्त ते स्थगित करण्यात आलेलं आहे. तरी त्यांना पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर आम बा- याच्यानंतर जर कारवाई झाली नाही तर आम्ही बेमुदत आमरण उपोषणासाठी बसणार आहेत, ही साहेबांनी अ, लक्षात घ्यावे. प्रकरण असं होतं की ट्रॅफिक पोलीसमध्ये जे रमेशजी चव्हाण हे कर्मचारी होते, यांनी आम्हाला उद्धट भाषेत अ, अरेरावीची भाषा करून आपण अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे आम्ही हा आंदोलन केला आहे. त्यांना एक हजार रुपये कॅशमध्ये पाहिजे होते, ते फोनपे घेत नव्हते आणि फाईन पण मारत नव्हते बघा, असा प्रकार ते हो- झाला होता. त्यानंतर आम्ही पत्रकार असल्याचं सांगितल्यामुळे त्यांना अजून त्यांना राग आला आणि त्यांनी असे शंभर पत्रकार आमच्यासोबत येत आहे असे पण ते आम्हाला म्हणले होते. त्यांच्या वरिष्ठांनाही सुद्धा आम्ही बोललो होतो, पण अ, त्यांनी त्यांनाही अ, मान ठेवला नाही, त्यांनाही अरेरावीच्या भाषेत आमच्यासमोर अ, बोलले. त्यामुळं आज आम्ही हे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.